एसटी कर्मचाऱ्यांचं प्रलंबित मागण्यांसाठी आगारासमोर निदर्शने. नऊ ऑगस्टपासून राज्यभरात बेमुदत आंदोलनाचा इशारा. अनिल भगत, बुलढाणा जिल्हा विशेष प्रतिनिधी. विविध प्रलंबित मागण्यांसाठी एसटी बस कर्मचाऱ्यांनी शासनाचं लक्ष वेधून घेण्यासाठी खामगाव आगारासमोर निदर्शनं करण्यात आली. एसटी कामगारांना सेवा ज्येष्ठतेनुसार मूळ वेतनात वाढ करणं, सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांची थकीत रक्कम देणं, सातवा वेतन आयोग लागू करणं. आंदोलनात महाराष्ट्र एसटी कामगार संघटना, महाराष्ट्र एसटी कामगार सेना, महाराष्ट्र एसटी वर्कर्स इंटक, महाराष्ट्र एसटी नवनिर्माण कामगार सेना, खामगाव आगार संयुक्त कृती समितीचे पदाधिकारी आणि सदस्य सहभागी झाले आहेत. तर मुख्यमंत्रींकडे परिवहन खाते आणि एसटी महामंडळाचं अध्यक्षपद असल्यामुळं त्यांच्या अध्यक्षतेखाली त्वरित बैठकीचं आयोजन करून प्रलंबित मागण्यांची पूर्तता करण्यात यावी, अन्यथा नऊ ऑगस्टपासून मोठ्या स्वरूपाचं आंदोलन करण्यात येईल असा इशारा दिला आहे.